हातात होत्या आशा, ओंजळीत पाणी होतं, आकाशात वीज चमकली आणि सगळंच हरपलं होतं. वाऱ्यानं उडवलं खळं, पाण्यानं वाहून गेलं, या वर्षीचं पीक सुद्धा पावसानं गिळून टाकलं.
कायच इकून पाहिजे तिकून पाहिजे, गाड्यावाले मजूर पाहिजे काय. आता आमची मजुरी पाहताना आमची इतकी शेतकऱ्यांची हाल नाही. आम्ही फक्त शेतकरी राजा राहिला म्हणायचा, पण राजा नाही, हा भिकारी राजा तयार झाला आता. म्हणजे इतकं वैतागलं जीव का अक्षर डोंगर एवढे कर्ज झाले, डोळ्यात आसरू येतात, फाशी घेण्याचा आता मार्ग आमच्या समोर राहिले. आता कांदे विकून आम्हाला जे कर्ज भरायचं त्याच्यातही आमच्या आशा आशय पल्लवी झाल्या की हा 200 रुपये नाही 150 रुपये खाणार कसं? मुंबई लोक हा कांदा खातील का? आता ते कागद नाही काढायचा, कांदे साठत्यात. रात्रीचा पळा तो झोपतो, उठायचा का त्याच्यात लाईट राहत नाही. तर आम्ही आता राहिलो अपेक्षा पैसे आता फाशी घेणं साधन आता लय त्रास व्हायला लागला ना, तर आमची परिस्थिती विदर्भावानी होणार आहे. त्याला विलाज नाही, कवर पेरणार आहे माणूस, केव्हा तरी एकदा तरी मोठ माती आम्हालाच घ्यावाच लागणार आहे. हो, काय व्हायचं ते होईना आता मग. पण पंचनामे करून जर सरकारने आम्हाला काही जर मदत केली तर थोडं बा आमची जरा लिंक लागेल, आम्हाला आधार पोहोचून बा मॅडम, दुसरं काय होणार.
तोंडात आलेलं पीक पुन्हा जमिनीवर पडलं. अवकाळी पावसानं स्वप्नांचं पीक कुजलं. हातात होत्या आशा, ओंजळीत पाणी होतं, आकाशात वीज चमकली आणि सगळंच हरपलं होतं. वाऱ्यानं उडवलं खळं, पाण्यानं वाहून गेलं, या वर्षीचं पीक सुद्धा पावसानं गिळून टाकलं. डोळ्यात धुकं, मनात मळब, कुशीवर पोर झोपतं, पण पोटासाठी झगडणारा पुन्हा उद्या नांगर घेतो. आता आपण आलेलो आहोत दुसऱ्या शेतशिवारामध्ये, मांडवे गावातीलच, मांडवे शिवारातीलच आपण दुसऱ्या शेत शिवारामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी देखील शेतकऱ्याची हीच व्यथा आहे आणि हीच परिस्थिती या शेतामध्ये, या परिसरामध्ये झालेली आहे. आपण दुसऱ्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये आलेलो आहोत. आपण पाहू शकता, अगदी मगाशी जी बघितली तीच परिस्थिती या देखील शेतकऱ्यांच्या कांद्याची झालेली आहे. संपूर्ण शेतामध्ये आपण पाहू शकता पाणी साचलेलं आहे. जी कांदा ठेवण्याची जागा आहे त्याच्या खाली पूर्णच पाणी आहे. फक्त नावापुरतं त्याच्यावरती पाऊस, कांद्यावरती जो कागद आहे तो फक्त एक भोळी आशा, शेतकऱ्याची भोळी आशाच म्हणावी लागेल. त्या भोळी भोळी आशा म्हणूनच हा एक थोडासा कागदाने हे झाकलेलं आहे. मात्र जर खाली बघितलं तर याच्या खाली अक्षरशः पाय रुततायत, अगदी आपल्या चप्पल गुंतून जात आहेत त्या चिखलामध्ये, असा चिखल आहे. अशी परिस्थिती या कांद्याची आहे. इतकं नुकसान आणि इतकं या कांद्याचं इतकं जी नुकसान झालेलं आहे.
आपण माझ्या पाठीमागे पाहू शकताय, काहीच उरलेलं नाहीये, तरी एक भोळी आशा म्हणून हा शेतकरी राजा जो आहे तो हा कांदा निवडतोय. का तर थोडासा काहीतरी थोडासा तरी कांदा आपल्या हाताशी लागेल आणि आपण केलेला खर्च तो तरी किंवा मजुरांवरती जो खर्च केलेला होता, पीक खत पाणी जे आहेत त्या खता पाणीवरती खर्च केला होता तो भरून निघेल, असं फक्त एवढीशीच ही आशा या शेतकऱ्याला लागलेली आहे. माझ्यासोबत भिकन शेख आणि ज्ञानदेव धुळगण पाटील आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊ शकतो. ह्या डोळ्यात जर बघितलं तर खरोखर शेतकऱ्याची व्यथा आपण पाहू शकता. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. काय सांगाल, आज जर कांदा बघितला तर अगदी काहीच नाही राहिलंय, तरी आपण एक भोळी आशा म्हणून हा कांदा निवडताय नेमकी?
कांदे पूर्ण सडलेले, पाऊस झाला, कांद्यांखाली पाणी साचलेले, शासन पाहत नाही.
बरोबर आहे.
<clears throat> वर विमे भरलेले, मग शासनाने काय ते भरपाई की द्यावा.
मात्र म्हणजे अजूनही आपल्या शेतामध्ये किंवा या शेत शिवारामध्ये अजूनही कुणी येऊन गेलं नाहीये का? स्थानिक प्रशासनाने दखल घेतली नाहीये का?
कोणीच आलेलं नाही, नाही नाही, शासन कोणीच आलेलं नाही. नाही, पंचनामे नाही, काही नाही, काहीच नाही.
पंचनामे झालेच नाहीये. आपण सर्वांनी मिळून आपण गेला नाहीत का? सूचना दिल्या नाहीयेत का तशा प्रशासनाला?
सूचना दिल्या पण तरी शासन कोणीच आलेलं नाही.
अच्छा, मग आता आपली मागणी काय?
काय बघ, हे आता बँका भरायच्या कशाच्या, सोसायट्या कशा भरणार आम्ही कांदे साडल्यानंतर?
बरोबर आहे.
हां.
या शेतकऱ्याची देखील हीच अवस्था आहे. भिकन शेख देखील आपल्यासोबत आहे, आपण पाहू शकतो. काय चालू आहे नेमके आता? हे याचं तर नुकसान झालेलंच आहे, मात्र आता तुम्ही काय करताय मग हे?
आम्ही काय करतो आता, हे डोक्याकडे सडलेले कांदे कुठेतरी मार्केटला पाठायचे. लोक म्हणतात 1000-1200 खापत, अक्षय आमचा कांदा 250 300 रुपये.
पण त्याला भाव मिळेल का? तुम्ही एवढे कष्ट आता पुन्हाही कष्टच घेताय.
काय नाही, हे 200 रुपये 150 रुपयाने कांदा, ते 60 रुपये भाडं नुसतं आम्हाला मार्केटला लागतंय मॅडम. तोंडात मारा कोण राहिलं नाही. बँकेचे कर्ज कसे फेडायचे?
मात्र एक काळ असा होता की कांद्याला सोन्याच्या भावात कांदा विकला जायचा, तेव्हाही आवाजच उठवत होतं सरकार.
सरकारने ते आता होऊ शकत नाही, कारण निसर्ग नाही, सरकार नाही आमच्या मागं.
बरोबर आहे.
ही पंचायत झाली की बिगर मोसमी पाऊस झाला, वडे वाहण्यापेक्षा आमच्या शेतामध्ये आरणीच्या आरणी भिजल्यात. बँकेवाल्याने तगादे केलेत, कर्जमाफी नाही.
बरोबर आहे.
कोणी काय म्हणतं, कोण काय म्हणतं, आम्हाला म्हणजे पारावत म्हणजे इतकं वैतागलं जीव का अक्षर डोंगरे एवढे कर्ज झालेत, डोळ्यात आसरू येतात, फाशी घेण्याचा फक्त मार्ग आमच्यासमोर राहिले. आणि कांदे विकून आम्हाला जे कर्ज भरायचं त्याच्यातही आमच्या आशा आशय पल्लवी झाल्या की हा 200 रुपये नाही 150 रुपये खाणार कसं? मुंबई लोक हा कांदा खातील का?
बरोबर आहे. कांदा हा खाण्याच्या पण नाही आणि बघण्याच्याही लायकीचा राहिलेला नाहीये.
बघण्याच्या लायक कांदा राहिलेला नाही. आम्ही काय करणार, आम्हाला पर्यायच करायला नाही आता काही फार.
बरोबर. किती किती एकर क्षेत्रामध्ये कांदा पीक घेतलेलं होतं आपण?
क्षेत्र म्हणजे 5 एकरमध्ये घेतलं होतं आम्ही. 5 एकर कोणी 2 एकर कोणी 1.5 एकर, जशी असन त्या पद्धतीप्रमाणे घेतलंय.
5 एकर. म्हणजे बऱ्याच 10 ते 15 शेतकऱ्यांची हीच अवस्था आहे.
सगळ्यांच्या आमच्या टोटल आमच्या वस्तीवरनं म्हणण्यापेक्षा गाव तालुका सगळे आव झाले, अतिवृष्टी झाल्यासारखं झाले.
बरोबर आहे.
मध्यरात्री 2-2.5 वाजता पाऊस येतो, हा कागद झाकायला पळायचं कसं? दिवसा ऊन पडत आहे, कागद नाही काढायचा, कांदे साठत्यात.
रात्रीचा पळा तो झोपतो उठायचा का, त्याच्यात लाईट राहत नाही.
बरोबर. त्यामध्ये बिबट्याची भीती आहे.
वाघाचं भीती वाटते, बिबट्याची भीती वाटते. हाय ते काय जीवनाचं काय साधं आमचे कष्ट नाही आहे.
बरोबर आहे.
पण एवढे करून आमच्या पदरामध्ये आज निसर्गाने काय ठेवलं नाही, सरकारने काय ठेवलं नाही आज लक्ष डायरेक्ट फार.
शेतकऱ्याची नाही, बरोबर आहे. ज्यावेळेस शेतकऱ्याला पोशिंदा म्हटलं जातं किंवा शेतकऱ्याला आपण बळीराजा म्हणतो, मात्र सरकारने निसर्गाने ज्यावेळेस मारलं त्यावेळेस सरकारनं तारलं पाहिजे, हे बरोबर म्हण आहे. मात्र सरकार आपल्याकडे लक्ष देत नाहीये.
लक्ष नाही.
किती आपण नेमकी किती आतापर्यंत किती खर्च केलाय आपण?
आता खर्च आम्हाला साधारणतः एक एकरला 50 ते 60 हजार रुपये खर्च येतोय. 400 रुपये नुसते बायला मजूर लागते कापायला. 400 रुपये बायमध्ये साधारणतः 10 गोण्या कांदे काटीत नाही. मग आम्हाला इथं जागेवर खर्च किती?
150 रुपये कांदा विकत असताना
मजूर मिळत होते का?
मजूरचं कायच इकून पाहिजे तिकून पाहिजे, गाड्यावाले मजूर पाहिजे काय. आता आमची मजुरी पाहताना आमची इतकी शेतकऱ्यांची हाल नाही. आम्ही फक्त शेतकरी राजा राहिला म्हणायचा, पण राजा नाही, हा भिकारी राजा तयार झाला आता बरा.
बरोबर आहे, तुमचं म्हणणं बरोबर आहे. मात्र आता स्थानिक प्रशासनही लक्ष देत नाही, सरकार आपल्याकडे लक्ष देत नाहीये.
हा,
मात्र मग आता आपण पुढची काय पावलं आहेत आपली?
पुढची काय पाऊल करायचं आम्ही आता राहिलोय अपेक्षा बसून, आता फाशी घेणं मरणं.
नाही नाही, तुम्ही फक्त अपेक्षाच ठेवणार आहात की सूचना?
आम्हाला जर साधारण आता लय त्रास व्हायला लागला ना तर आमची परिस्थिती विदर्भावानी होणार आहे. त्याला विलाज नाही, कवर पेरणार आहे माणूस, केव्हा तरी एकदा तरी मूठ माती आम्हालाच घ्यावाच लागणार आहे. हो काय व्हायचं ते होईना आता मग. पण पंचनामे करून जर सरकारने आम्हाला काही जर मदत केली तर थोडं बा आमचे जरा लिंक लागेल, आम्हाला आधार पोहोचून बा मॅडम, दुसरं काय होणार आहे आम्हाला तरी.
बरोबर आहे. प्रत्येक शेतकऱ्याची अशीच अवस्था झालेली आहे. आपण फक्त शेतकऱ्याला बळीराजा म्हणतो किंवा
आणि हा कांदा ना, हा कांदा हा कोणत्याच लायक राहिलेला नाही. हा हे पहा सगळे टरकाल खाल्लं पाहिजे,
आपण पाहू शकतो खरोखर शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे आणि तो जर संकटात असेल तर त्याला आधार देऊन त्याला उभं करणं हे सरकारचं काम आहे.
काय करणार आहे तरी.
निसर्गानं जर मारलं तर सरकारनं तारलं पाहिजे असं म्हटलं जातं, मात्र सरकार फक्त झोपेचं सोंग घेतोय असंच म्हणावं लागेल. कारण शेतकऱ्यांचंही असंच म्हणणं आहे, कुठल्याही स्थानिक प्रशासनानं किंवा कुठल्याही व्यक्तीनं या ठिकाणी येऊन पाहणी केली नाही आहे किंवा पाठपुरावाही देखील केला नाही, कुठल्याही गोष्टीची दखल घेतली नाही आहे. रोजच्या रोज शेतकरी राजा जो आहे तो ऊन पडलं तर तो काढतोय का तर कांदा सडू नये आणि रात्रीचा पाऊस आला तर पुन्हा त्यावर कागद टाकायचा, अशी परिस्थिती आहे. म्हणजे दिवसा तो कांदा उघडा करायचा आहे कारण की तो सडू नये आणि पुन्हा रात्रीचं पावसानं भिजू नये, अशी परिस्थिती यांच्यावर उद्भवलेली आहे. म्हणजे आणि पुन्हा तिकडे आपण पाहू शकता जे मजूर आहेत त्यांनी हे सडलेले कांदे जे आहेत ते उचलण्यासाठी आता हे मजूर जे आहेत ते कष्ट घेत आहेत आणि शेतकऱ्यांच्या बाबतीत खरोखर शासन न्याय करत नाही अशी परिस्थिती दिसून येते. शेतकऱ्याला आपण बळीराजा म्हणतो आणि मात्र त्याकडे खरोखर लक्ष नाही आहे. आपण या पूर्ण क्षेत्रामध्ये पाहू शकता, या पूर्ण परिस्थिती जी आहे ती सर्व अशीच झालेली आहे. सर्व कांदा जो आहे तो पाण्याखाली गेलेला आहे. आपण ज्याला अन्नदाता म्हणतो किंवा जो सर्वांचं पोट भरतो त्यालाच आज उपाशी राहण्याची वेळ आलेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी जे कांदा आहे तो पूर्णच पाण्याखाली गेलेला आहे, काहीही राहिले नाही, पूर्ण अगदी पाय रुततायत यामध्ये. कांदा तर सोडा, अगदी पाय सुद्धा रुततायत, एवढे पाय खोल जातात, एवढा चिखल या ठिकाणी झालेला आहे, एवढा गाळ या ठिकाणी झालेला आहे, आपण पाहू शकताय. खरोखर शेतकऱ्यांचे दुःख, व्यथा, समस्या कधीच संपत नाहीये. निसर्गाचा लहरीपणाही संपत नाही. मात्र निसर्गानं जरी मारलं तरी शेतकऱ्याला सरकारनं तारलं पाहिजे, असंच या ठिकाणी या शेतकऱ्यांकडे पाहून वाटतंय. त्यामुळे आता सरकार यावर काय निर्णय घेत आहे किंवा सरकार फक्त आता पंचनामे करून यावर काही तोडगा काढतंय का किंवा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देत आहे का, या सगळ्या गोष्टी फक्त कागदावरच राहत आहे, हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. DSNews24साठी अश्विनी पुरी, मांडवे बुद्रुक.